नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हार्वेस्टरचा वाद, वाल्मिक कराड यांच्यासोबत हार्वेस्टरचा वाद आणि जरांगे पाटलांचा थेट वाल्मिक कराडला फोन कॉल. काय झालं होतं संभाषण, काय झाला होता संवाद, बघणार होता आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, हार्वेस्टर हे मिळवून देण्यासाठी पैसे घेण्यात आलेले होते आणि ते पैसे परत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी जरांगे पाटील यांच्याकडे धाव घेतली होती आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी वाल्मिक कराड याला फोन केला होता, असं प्रकरण सध्या समोर आलं आहे. बीड प्रकरणात आरोपी वाल्मिक कराड जेलमध्ये असला तरी त्याची टोळी शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्याचा आरोप आता होऊ लागल्यात. माध्यमांसमोर बोलणाऱ्या हार्वेस्टर मालकांना आता दमदाटी सुरू झाली असं देखील बोललं जाऊ लागलेलं आहे. हार्वेस्टर अनुदान प्रकरणात वाल्मिक कराडने फसवणूक केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे देखील त्यांनी धाव घेतली आहे. तर दुसरीकडे काही महिन्यांपूर्वी वाल्मिक कराडचं गाऱ्हाणं ऐकून घेत शेतकरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे देखील गेले होते आणि आता अशी माहिती समोर येते, जे शेतकरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेले होते ते काय म्हणतात ते बघा.
अनुदानही नाही आणि पैसेही नाही. पैसे मागितल्यानंतर आम्हाला हाणमारायचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. आम्ही पोलीस कंप्लेंट करायला गेलो तर हेच जितू पालवे, नामदेव सानप म्हणले, तुम्ही जर पोलीस कंप्लेंट करायला गेले की तुम्हाला आम्ही हातपाय तोडू, अजिबात काय करू नका. त्याच्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आता आम्ही सुप्रिया सुळे यांच्याकडे दाद मागितली आहे. आम्हाला SP साहेबांच्याकडे ते तक्रार करायला त्यांनी सांगितले. सुप्रिया सुळेंनी बी साहेबांना सांगितलेलं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या, ह्यांना न्याय द्या.
तर मंडळी, हे होते ते शेतकरी जे वाल्मिक कराड यांनी जी फसवणूक केली आहे त्याविरोधात मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेले होते. राज्यातील शेतकऱ्यांना वाल्मिक कराड आणि त्याच्या दोन साथीदारांनी 11 कोटीचा गंडा घातल्याचा आरोप आहे. आरोपानुसार हार्वेस्टर यंत्रणा तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून अनुदान मिळवून देतो असं म्हणत जितू पालवे आणि सानप या दोन लोकांच्या माध्यमातून कराडने 140 शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 8 लाख रुपये घेतले, पण अनुदान काही मिळालंच नाही. यानंतर विचारणा केल्यानंतर याच शेतकऱ्यांना कराड करून दमदाटी सुरू झाली आणि त्या दमदाटीचा एक व्हिडिओ किंवा त्या प्रसंगाचा व्हिडिओ सध्या समोर येतोय, तो देखील पहा.
सगळ्यांचं बघा आता काय ते मारल्यामुळे का ते त्यांनी फोन उचलायला तयार नाही. आणि आता ही बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा म्हणलो, आम्ही आणलो.
मला काय म्हणायचं, ठीक आहे ना, तुम्ही म्हणतात ना. त्याला समोर तर या ना, मी 80 लाख रुपये देतो.
अण्णा त्यांनी आता येणार नाहीत समोर, कारण का तुम्ही त्यांनी पहिलेच यायला भेट होते 2 दिवस.
मग आता मग ह्याच्यात आमचं कशाला खापड वाजवायला लावला?
नाही अण्णा, आम्ही कशाला वाजवू? मी लहान माणूस आहे.
मी काय म्हणतो दादा, तुम्ही पैसे कोणाच्या हातात दिले?
नाही, आम्ही मेजरचं दिले. आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून म्हणलं मेजरचे पैसे आहेत आम्ही.
आणि हे काय पाटील साहेबाकडे जाऊन काय सांगणार नाही मला याकडे पैसे दिले बोलले ना.
तुम्ही कबूल केले म्हणून. हा, बरोबर आहे का ना?
हा, मग याच्यामध्ये आमचा काय रोल आहे?
कबूल केलं ते म्हणा 100. नाही, पण तुम्ही 141 दिलेत आज आणि तुमच्या पीए ने लिस्ट दिली आहे.
अहो दादा, कोण पीए माझा?
कांबळे, कांबळे अण्णा.
काय सर, अहो दादा, काय
काय काय करायचं बघा आता अण्णा, काय
अहो मी म्हणलं ना, ठीक आहे, तुम्हाला 80 लाख रुपये देतो.
हा.
तुम्ही माझ्याकडे नाही, त्या मायगाड्याला चालू द्या, मला त्यांच्याकडून ठेका बिका तरी घेऊ द्या.
पण अण्णा, आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले होते. आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
बीडमध्ये हाणामारी झाल्यानंतर आम्ही नारायणगडावर मनोज जरांगे पाटलांची गाठ घेण्याचा प्रयत्न केला. त्यांची गाठ पडली. त्यांनी तिथून आम्हाला आमच्या समक्ष वाल्मिक कराडला फोन केला की नाही नाही, मनोज जरांगे यांनी आणि आमच्याच काही शेतकऱ्यांनी फोन लावून दिला होता.
शेतकऱ्यांनी केलता का मनोज जरांगेंनी?
आणि त्यानंतर फोन लावल्यानंतर वाल्मिक कराड म्हणला की त्यांचे पैसे देतो, पण जितू पालवे आणि नामदेव सानपला घेऊन या, मग मी त्यांचे पैसे देतो.
तर मंडळी, नेमका आरोप काय होता, कराडने कशा पद्धतीनं गंडवलं हे देखील समजून घेऊयात. 2018 पासून हार्वेस्टरसाठीचं सरकारी अनुदान हे रखडलं होतं. जरांगे पाटलांना शेतकरी भेटले होते आणि जरांगे पाटलांनी वाल्मिक कराडला फोन केला होता. अनुदान मिळवून देतो असं म्हणत वाल्मिक कराडने पालवे आणि सानप यांच्याद्वारे कराडचं शेतकऱ्यांना आश्वासन होतं आणि या आश्वासनाच्या नंतर त्याच्या मोबदल्यात जवळपास 144 शेतकऱ्यांकडनं 8-8 लाख प्रत्येकी हे घेण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. तर 100 शेतकऱ्यांनी नवी मुंबईतल्या हॉटेलला तर 40 शेतकऱ्यांनी परळीमध्ये पैसे नेऊन दिले असल्याचं देखील समोर आलेलं आहे. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर हार्वेस्टर मालक मुंडे आणि कराड यांना देखील भेटलेले होते. तर अनेक महिने झालेत अनुदान न आल्याने शेतकऱ्यांचे पैसे परत करा असं यासाठी शेतकरी हे भेटलेले होते. काही जण बीडला गेल्यावर त्यापैकी दोघा तिघांना मारहाण झाल्याची देखील माहिती समोर येते. काही दिवसांनी पालवे आणि सानप यांनाच कराडनं दमदाटी केली आहे. पालवे आणि सानप हे दोघे जण मिळून आणि कराड हे तिघे जण मिळून दमदाटी करतायत असं या शेतकऱ्यांचं म्हणणं. शेतकऱ्यांच्या आरोपानुसार हा सगळा बनाव होता, हा सारा बनाव रचण्यात आलेला होता.
नंतर पालवे, सानप आणि कराड या तिघांनी पैसे देण्यावरून टोलवाटोलवी केल्याचं हे शेतकरी म्हणतात. तर याच संदर्भाने हे शेतकरी मनोज जरांगे पाटील यांना भेटले असता मनोज जरांगे पाटील यांनी कराड यांना जो फोन केला होता त्या फोनमध्ये काय संभाषण झालं होतं हे देखील शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. कराडच्या फसवणुकीच्या विरोधात शेतकरी मनोज जरांगे पाटलांकडे गेले होते. त्या व्हायरल व्हिडिओची स्टोरी यामध्ये आपण बघतो आहोत. या शेतकऱ्यांचं अनुदान मिळालेलं नाही, तुम्ही त्यांचे पैसे परत करून टाका असं मनोज जरांगेंनी वाल्मिक कराड यांना म्हटलं होतं. त्यांना बीडला पाठवा, त्यांचे पैसे परत करतो, सोबत पालवे आणि सानपलाही घेऊन या असं वाल्मिक कराड म्हणाला होता असं देखील हे शेतकरी सांगतात. तर अशा पद्धतीने पालवे आणि सानप यांच्यामार्फत कराड याने हे पैसे घेतले असल्याचा आरोप सध्या होतोय आणि तशा पद्धतीचे पुरावे हे शेतकरी देतात. आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. सुप्रिया सुळे यांनी त्यांना पोलिसांकडे जाण्यासाठी, तक्रार देण्यासाठी सांगितलं. पोलिसांनी त्यांची तक्रार घेतलेली असल्याचं देखील समोर येत आहे. यांच्या भेटीला एसपींकडे योग्य न्याय देण्याची विनंती यावेळेस सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. तर फोनवरनं शेतकऱ्यांनी वाल्मिक कराड याच्यासोबत संवाद साधला असल्याचं देखील समोर येत आहे. तर पुरावेच नाही आहे तर कारवाई कशी करणार अशा आशयाचं उत्तर अजित पवार यांनी दिलं असल्याचं या सगळ्या गोष्टींमधनं समोर येत आहे. तर म्हणजे अशा पद्धतीनं हा सगळा व्हिडिओ आणि मनोज जरांगे पाटील यांनी वाल्मिक कराड यांना केलेला हा फोन, या शेतकऱ्यांचं अनुदान मिळालेलं नाही, तुम्ही त्यांचे पैसे परत करून टाका असं मनोज जरांगे पाटील हे वाल्मिक कराड यांना त्या फोनमध्ये म्हटले होते असं आता समोर येत आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.